नमस्कार मंडळी, मी अतुल आणि आपण पाहताय एटी लाईव्ह. पुन्हा एकदा नव्या ऐतिहासिक व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज मी जिथं उभा आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला फार मोठी सांप्रदायिक परंपरा आहे. अगदी ज्ञानेश्वरापासून ते संतश्रेष्ठ निळोबारायपर्यंत अशी फार मोठी परंपरा, सांप्रदायिक परंपरा या महाराष्ट्राला लाभली आहे. आज मी जिथे उभा आहे, जगाला ज्ञान देणारी ज्ञानेश्वरी जिथे जन्माला आली, अर्थातच नेवासा भूमी, आणि त्या नेवासामध्ये मी जिथे आहे बाराशे नव्वदमध्ये अर्थातच तेराव्या शतकात ज्ञानेश्वरांनी जिथं ही ज्ञानेश्वरी लिहिली, अर्थातच ज्या ठिकाणाला पैस खांब म्हणून ओळखलं जातं तिथे मी आहे. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण इथला जिथं ज्ञानेश्वरांनी जी ॲक्च्युअल जी जागा आहे, जिथं ज्ञानेश्वरी लिहिली गेली ती जागा दाखवणार आहे. आणि इथं एक मंदिर आहे, ते महादेवाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. या मंदिराचा अवतीभोवतीचा सगळा परिसर हा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मंडळी, आपण ज्या पवित्र खांबाचे दर्शन अर्थात पैस खांबाचे दर्शन घेणार आहोत, याच खांबाला टेकून संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेशी निगडीत असणारा ज्ञानेश्वरी ग्रंथ प्राकृत भाषेत सन बाराशे नव्वदच्या दरम्यान सांगितलं. ज्ञानेश्वरी ग्रंथाला भावार्थ दीपिका असं देखील म्हटलं जातं. ज्ञानेश्वरीच्या जन्माची कहाणी म्हणजेच पार्श्वभूमी समजून घेत असताना इतिहासाची पाने चाळली तेव्हा लक्षात येतं, तेराव्या शतकात संत श्रेष्ठ ज्ञानदेवांची भावंडे अर्थात संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव व संत मुक्ताबाई पैठणवरून शुद्धीपत्र मिळवून रेड्यासह आळंदीकडे परतीचा प्रवास करीत या पवित्र स्थानावर आले होते. या मंदिराच्या उत्तरेकडून वाहणारी प्रवरा नदी व रम्य वनश्री पाहून ही भावंडे सुमारे दोन ते अडीच वर्ष इथेच रमली आणि याच कालखंडात या मंदिरातील आपण पाहत आहोत या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी अमृता अनुभवासारखी अमूल्य ग्रंथ ज्ञानेश्वरांनी संपन्न केला. एका अर्थाने या युगपुरुषाने सामाजिक समतेचा संदेश याच पवित्र मंदिरातून म्हणा किंवा याच पवित्र भूमीतून जगाला दिला. या जागेवर पंधराव्या शतकापर्यंत करवीरेश्वराचे मंदिर होते. काळोखाने ते मंदिर नष्ट झाले, अर्थात जीर्ण झाले, परंतु माऊलींनी स्पर्श केलेला खांब अर्थात पैस खांब एकमेव अवशेष म्हणून उभा आहे. या पवित्र खांबासाठी मंदिर बांधण्यात आले. त्याचा जीर्णोद्धार छोट्या प्रमाणात दोनदा करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये वैकुंठवासी हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे, रांजणगाव देवी, तालुका नेवासा या नवयुवकाने आपली वडिलोपार्जित इस्टेट विकून संपूर्ण आयुष्याचे योगदान देऊन या भव्य मंदिराच्या जीर्णोद्धाराचे कार्य केले. खांबासाठी मंदिर असणारे हे जगप्रसिद्ध एकमेव पवित्र स्थान आहे. अगदी सामान्य माणसाला समजेल असं भगवद्गीतेवर विस्तृत निरूपण संत ज्ञानेश्वरांनी अगदी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातून केलं. संत ज्ञानेश्वर मंदिराच्या अगदी पाठीमागच्या बाजूला अलीकडच्या काळात विश्वस्त मंडळाने संत ज्ञानेश्वर महाराज उद्यान उभारले आहे. या उद्यानात पैस खांबा शेजारी बसून ज्ञान निरूपण सांगणारे ज्ञानेश्वर माऊली आणि त्या ज्ञानाला लेखणीच्या माध्यमातून संचित करणारे सच्चिदानंद बाबा यांचं लक्षवेधक देखावा त्या ठिकाणी उभारलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली, अर्थात रचना सांगितल्या आणि त्या रचना सच्चिदानंद बाबांनी त्यांच्यासमोर बसून लिहिण्याचं महान कार्य केलं.
अगदी याच मंदिराच्या आवारात एकोणीसशे त्रेपन्न साली बांधलेलं हे प्राचीन असं दत्त मंदिर आहे. आपण पाहूयात.
आता हे पूर्वी करवीरेश्वराचं मंदिर होतं, म्हणजे अर्थातच भगवान शंकरांचं हे मंदिर होतं. आणि या मंदिराला अगदी लागूनच ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी बसले होते. पण पूर्वी त्याच्या अगोदर करवीरेश्वर मंदिर म्हणून हे मंदिर सगळीकडे प्रचलित होतं. ही पिंड आजही इथे आपल्याला पाहायला मिळते.
खांबाला रेलून ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली, त्या खांबाला पैस खांब म्हटलं जातं. पैस म्हणजे चैतन्याची, ऊर्जेची अनुभूती. पैस खांबाची निर्मिती कातीव काळ्या पाषाणापासून झालेली असावी असं आपल्याला पाहायला मिळतं. या खांबाची उंची साधारण साडेचार फूट तर रुंदी ही सोळा इंच आहे.
तर मंडळी, आज आपण अशा पद्धतीने जगाला ज्ञान देणारे ज्ञानेश्वरी जिथे जन्माला आली त्या नेवासा भूमीमध्ये आपण आज इथलं सगळं आजूबाजूचा गा एरिया पाहिला, मंदिरं, खांबाच्या शेजारी बसून माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली तो खांब देखील पाहिला. आणि पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर ऐतिहासिक मुळामध्ये जाऊन ऐतिहासिक व्हिडिओ शोधून ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत मांडण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. चला, रामकृष्ण.